नमस्कार, आज आपण रिसोड मालेगाव मतदारसंघामध्ये आज आलेलो आहोत. तर आज आपण अं, महाविकास आघ- आघाडीचे अधिकृत उमेदवार अमित सुभाषरावजी जनक यांच्या कार्यालयासमोर आलेलो आहोत. तर त्यांच्या कार्यालयासमोर आज खूप गर्दी पाहण्यास दिसत आहे. याचं कारण आपण यांना विचारत, कशासाठी आले दादा तुम्ही इथं?
आम्ही निकाल पाहण्यासाठी आलो, निकाल घ्यासाठी आलो. आम्ही दादा जनक यांचा गुलाल घ्यासाठी आलेलो आहे.
आज नक्की गुलाल उधळणार?
हो, शंभर टक्के. कारण मोदी लाटेत एवढी मोदी लाट चालू होती दोन हजार नऊ मध्ये, त्या लाटेत आपण चौदा मध्ये आम्ही जनक यांना मोदी जरी किती सभा घेतल्या तरी निवडून नाही येऊ शकत या ठिकाणी, कारण माणूस अमित जनक एक नंबर आहे. त्यांचे पूर्व काम बी तसे चांगले आहेत आणि स्वभाव बी चांगला आहे आणि सर्व सर्व समान माणूस आहे आणि सर्वांना धरून चालणारा माणूस आहे.
कोणाची सरकार येईल महाराष्ट्रात?
महाराष्ट्र सरकार कोणाची बी हो.
आम्ही जनकची सरकार येणार आहे भाऊ. मी हो मामणी समाजचा माणूस. आम्ही जनकची सरकार येणार आहे, आपला काँग्रेसची सरकार येणार आहे. आ- आम्ही जनक माणूस असा आहे का ते काही कोणाचं बी काही असं काम ते करते. कसं आलो माणूस काय असो, पण ते कोणाच्या दुःख सुखात पोहोचते, मयतीत पोहोचते, बड्डेत पोहोचते, कुठे पोहोचते ते. आम्ही जनक माणसारखा कोणी माणूस नाही. आपल्याला फक्त दादा काँग्रेस पाहिजे. आम्ही जनक आला म्हणजे विजय झाला.
असं कसं येत?